हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहेत सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. अख्ख्या कांद्याची भाजी मी करणार आहे. तर ही बघा, मी अख्खे कांदे घेतलेले आहेत, 10-15 छोटे छोटे आहेत. त्याला असे कट करून घेतलेले आहेत, 4 भाग करून घेतलेले आहेत. हे बघा, असे घ्यायचे, 4 भाग करून घेतलेले आहेत मी. हे बघा, 4 भाग करून असे घ्यायचे आहेत. तर चला तर हे बघा, आता आपल्याला मी एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टॅमॅटो, लसूण घेतलेली आहे आणि लागणारे मसाले, अद्रक लसूण पेस्ट घ्यायचे एक चमचा. तर चला आता आपल्याला सर्वप्रथम आपल्याला गॅस चालू करूया आपण. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, एक चमचा पळी तेल टाकूया. तर हे बघा, हे कांदे असे कापून मस्तपैकी असे घ्यायचे. तर आपल्याला हे आता कांदे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, म्हणजे कशी लवकर मस्तपैकी असे लवकर भाजी पण शिजून जाते. तर हे बघा, हे कांदे मी आता टाकत आहे हे करायला, फ्राय करायला. तर हे बघा, असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे सर्व कांदे लाल करून घ्यायचे त्याला. लाल झाल्यावरती अशी झटपट आपली भाजी होऊ शकते. सर्व साईडने असे बघा मस्तपैकी अशीच भाजी तुम्ही पण बनवा तुमच्या घरी. कशी झाली ते नक्की करा सांगा कमेंटमध्ये. तर असे लाल करून घ्यायचे धीमे गॅसवरती. सगळीकडून मस्तपैकी असे शेकून घ्यायचे. होईपर्यंत एका साईडने शिजतात, एका साईडने नाही शिजत असं, आणि परतून घ्यायचे त्यांना सगळीकडून.
म्हणून चांगले शिजले पाहिजे म्हणून चार भाग करून घेतलेले आहेत मी त्याचे. म्हणजे मसाला वगैरे चांगला लागतो आतमध्ये छान असं. असे असं करायचे चांगले तेलामध्ये. चला आता आपण काढून घेऊया. एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे त्यांना. कलर बघा चेंज झालेला आहे त्यांचा. असे हे बघा, हे बघा असे झालेले आहेत लाल. तर आता आपण त्याला तेल टाकूया 2 पळी. हे बघा तेल टाकायचं आहे. तर आपल्याला आता 1 चमचा जिरं टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा जिरं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचे आहे. आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा लाल करून घ्यायचा आहे मस्तपैकी. कांदा लाल झाल्याच्या नंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा, बारीक चिरून घेतलेला. चांगली त्याला तरी आली पाहिजे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो लाल मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. 1 चमचा टाकते, 1.5 चमचा. आल्याचा कच्चापणा गेला पाहिजे मस्तपैकी असं.
आता आपल्याला टाकायचे मसाले, तर चला टाकूया. लाल मिरची पावडर 1 चमचा टाकलेला आहे मी. काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा टाकायचा आहे. हळद 1 चमचा टाकायची आहे. हे बघा, असं सर्व मिश्रण करून घ्यायचं आहे. हे बघा, असं मस्तपैकी. हे बघा. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला आपण जे कांदे घेतलेले फ्राय करून ती टाकायचे. हे करताना म्हणजे कसं कांद्यांना लागू शकतो मस्तपैकी असं. हे बघा, आतमध्ये कांद्याला लागू शकतो. आपण वरून टाकल्यावरती कांद्यामध्ये लागत नाही, म्हणून मी हे बघा असं घ्यायचं, म्हणजे सर्व कांद्यांना एक मिश्रण लागू शकतो. हे बघा असं. बघा असं. तर चला, आता आपल्याला पाणी टाकायचं आहे, शिजेल एवढं. रसवाली जास्त नाही करायची, सुकीच करायची आहे आपल्याला भाजी, कारण कांदा शिजण्यासाठी थोडासा असं मी हे टाकलेलं आहे. तर हे बघा, आता आपल्याला 5 मिनिटानंतर आपण चला भेटूया. तर चला, आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर चला, आता आपण 5 मिनिटानंतर भेटूया. बघायची आहे भाजी झाली की ते. तर हे बघा, मस्तपैकी अशी झालेली आहे कांदे. हे बघा, अशी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर हे बघा, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे गुठळ्या झालेल्या आहेत. तर चला, आपल्याला आता शेंगदाण्याचा कूट टाकते. हे बघा, असं जाडसरच टाकायचं आहे. हे बघा, असं सगळीकडे झालं पाहिजे मस्त की असं. चला तर मग सांगा माझी कशी रेसिपी झालेली आहे कमेंटमध्ये नक्की, आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आवर्जून सांगा मला माझी रेसिपी कुठून तुम्ही बघतायत, कुठून नाही. कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. माझ्या भाषेमध्ये पण थोडाफार फरक पडेल, कारण आम्ही सुरतला राहतो. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग, जय सद्गुरू.